मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काही नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवस म्हणजे 4 ते 5 दिवस झाले आले या ठिकाणी आलो होतो. आपण पाणी टाकून ही डवरी पूर्ण फुल भरून गेलो होतो, कारण आपलं आता पाऊस चालू झालेलं आहे, तरी पण आपलं पक्षी आणि प्राणी या ठिकाणी पाणी प्यायला येत होतं, पक्षी आंघोळ करायला येत होतं, पण आता पाणी संपलेलं आहे. आपण 5 दिवस झाले आलो नव्हतो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण हे आपले डवरे पूर्ण भरून ठेवणार आहे. तर पाहू मित्रांनो, आपले पक्षी या ठिकाणी कोणकोणते पक्षी आंघोळ करायला येतात. तर मित्रांनो, इथून पुढे थोडंसं आता पाऊस पडल्यानंतर आपण या ठिकाणी येणार नाही, पण जरा पाऊस उघडलेला आहे त्याच्यामुळं आपण या ठिकाणी आपल्या पक्ष्यांना पाणी टाकायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण हे दोन्ही डवरे आहेत ना पाण्याने पूर्णपणे भरून ठेवणार आहेत आणि पाहूया, पाऊस हा चालू झालेला आहे तरी पण पक्षी आपला या ठिकाणी आंघोळ करायला येते. तर ते पाणी टाकायची वाट बघते. तर आपण आता हे पूर्ण भरून ठेवणार इथं. आता आपण हे केंद्र आणलेले पुन्हा आपण आधी याच्यामध्ये ओतून घेऊ, हा पूर्ण भरून ठेवणार आहेत आपण. तर मित्रांनो, आपण आहे ना हे बघा, हे दोन्ही डवरे भरून ठेवले आपल्या पक्ष्यांसाठी. तर मित्रांनो, पाऊस म्हणजे साईडने एवढा पाऊस आहे, एवढं म्हणजे भरलेले डवरे तर पूर्ण धरणं भरलेत, विहिरी भरलेत, हे बाहेर खडकावरचे डवरे भरलेत, तरी आपले पक्षी याच ठिकाणी येतात. तर आपण आता इथे पाणी टाकले. तर मित्रांनो, रात्री मला एक बीडवरून बाळासाहेब घुले या सरांनी फोन केला होता. तर ते म्हणले, तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये अकाउंट नंबर द्या, ज्यांना ज्यांना कोणाला जर मदत करायची असेल तर समजा आमच्यासारख्याला मदत करायची असेल तर आम्ही तुम्हाला या पक्षी आणि प्राण्यांसाठी काही वेगवेगळे जर असं उपक्रम राबवता येतील अशा प्रकारे, त्यामुळे ते आपल्याला मदत करावी, म्हणजे ज्यांना वाटते ते मदत करतील, म्हणून त्यांनी मला म्हणजे रिक्वेस्ट केले की तुम्ही अकाउंट नंबर द्या तुमचा. तर मित्रांनो, जर तुम्हाला असे काही वेगवेगळे आयडियाज असतील पक्षी आणि प्राण्यांसाठी काही वेगवेगळे उपक्रम आपल्याला राबवता येतील यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला माझा अकाउंट नंबर देणार आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मदत करू शकता. म्हणजे आमच्या सरांनी बाळासाहेब हे जे घुले सर आहेत यांनी मला सांगितले, म्हणून मी हा अकाउंट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मित्रांनो, आपण वेगवेगळ्या प्रकारे काय आपल्याला पक्षी आणि प्राण्यांसाठी जर वेगवेगळे उपक्रम जर राबवता येत असेल, तुम्हाला काय आयडियाज माहीत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आपण तशा प्रकारे या पक्षी आणि प्राण्यांसाठी उपक्रम आपण राबवू. इथून पुढे आता सध्या पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करता येणार नाही, पण जसं पाऊस उघडल्यानंतर आपण वेगवेगळे उपक्रम राबवू, पक्षी आणि प्राण्यांसाठी वाचवण्यासाठी, त्यांना पाणी घालण्यासाठी वेगवेगळ्या आयडिया करू. तर मित्रांनो, पाहूया आज आपल्याला या ठिकाणी मी पाणी टाकलेले, पाहू आपले पक्षी या ठिकाणी आंघोळ करायला येतात का. अनेक प्रकारचे जातीचे पक्षी या ठिकाणी आंघोळ करायला येतात आणि हे डवरे आपल्या एक मित्राने विचारलं होतं का तुम्ही हे दगड काय याच्यामध्ये टाकतात, तर सर याचं असं आहे का जर खोल पाणी जर असलं तर पक्षी त्या पाण्यामध्ये उतरत नाही, आंघोळ करत नाही. ज्यावेळेस ही दगड ठेवले तर मग ते पक्षी घाबरत नाही, त्यामध्ये तो आंघोळ करतोय. आणि काही गोष्टी असेल की जर खोल असला तर प्राणीसुद्धा पाणी पित नाहीत. जेवढं आपण उथ्या करू तेवढं पक्षी आणि प्राणी त्या ठिकाणी येतात. त्यामुळे बाहेर पाणी आहे पण पक्षी ते खोल पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी जात नाहीत, प्राणी पण पाणी पित नाहीत. ज्या ठिकाणी हे उथ्या असल्यामुळं याच ठिकाणी आपलं पक्षी आणि प्राणी येतात. तर चला पाहूया आज आपल्या या ठिकाणी कोणकोणते पक्षी येतात.
तर चला मित्रांनो, हे बघा, आपण आपले पक्षी या ठिकाणी पाणी ओतल्यानंतर लगेच आंघोळ करायला आलेत, हे आपण पाहिलेले. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे, वन विभागापर्यंत जर कुणी हा व्हिडिओ जर पोचवला तर खूप चांगलं होईल. कारण मला थोडंसं सांगायचे वन विभागा खात्याला की बघा, आपण मित्रांनो मोठमोठे सिमेंटचे बंधारे टाकतोय आणि पाणी अडवतोय पक्षी आणि प्राण्यांसाठी. काही ठिकाणी नाले पण बांधतोय, पाणी अडवा पाणी जिरवा. तर मित्रांनो, या वन विभागाकडं माझी एक विनंती की तुम्ही जर अशा प्रकारे जर हे डवरे, लहान लहान डवरे जर बनवलं तर नक्कीच प्राणी ह्याच ठिकाणी पाणी पितील. कारण ज्या मोठमोठ्या ठिकाणी जे बंधारे बांधले त्या ठिकाणी गाळ जमा होतो, रेती जमा होते आणि त्याच्यामध्ये जनावरं पण अडकून काही मरतात म्हणजे त्या ठिकाणी, कारण ते माती असल्यानंतर गुंतून बसतात जनावरं त्या ठिकाणी, काही प्राण्यांचं म्हणजे प्राण जातोय. तर मित्रांनो, अशा ठिकाणी कोणता धोका नाही. आपण जेवढं बारीक लहान डवरे जेवढं बनवू तेवढे ते प्राण्यांच्या फायद्यासाठी आहेत, कारण त्यांना या अशा बारीक डवऱ्यांमध्ये त्यांना भीती नाही कसलीच. आणि प्राणी पण या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये अशा लहान डवऱ्यावरती पाणी पितात. तर मोठे हे जे बंधारे या ठिकाणी प्राणी जास्त पाणी पित नाहीत. आणि मित्रांनो, जर तुम्ही वन विभागाने जर अशा प्रकारे हे डवरे जर बनवले आणि गावचे काही 2-3 जे माहितीवाले आहेत समजा इनामदारी जे वागणारे, त्यांना जर अशा काही म्हणजे रोजगार दिला मिळून अशा ठिकाणी, तर ते प्राण्यांना पण पाणी घालू शकतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये अशी ही गोष्ट केली पाहिजे. कारण मी हे पाणी घालतोय तर मला थोडासा अनुभव आलेला आहे या गोष्टी का, ज्या ठिकाणी खोल पाणी असते त्या ठिकाणी प्राणी पाणी पित नाही आणि अशा ठिकाणी जे उथे असते तिथं प्राणी पाणी प्यायला येतात आणि त्यांना अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारचा धोका नसतोय. तर अशा हे जे सिमेंटचे जर हे असे डवरे जागजागी जर बनवले आणि त्या ठिकाणी जर पाणी नेऊन टाकला तर हे अतिउत्तम आहे प्राण्यांसाठी. तर वन विभागापर्यंत हे माझा हा जो मॅसेज आहे, हा माझा व्हिडिओ आहे, हे जर कुणी पोचवलं तर अतिउत्तम होईल. थोडासा विचार करावा, कारण मी बरेच म्हणजे हे याच्यामध्ये हे जे गोष्टी केल्या म्हणजे मी आता जुन्नर तालुक्यात हातवीज गावामधून मी बोलतोय मित्रांनो. काहींना माहिती आहे, बरेच माझे सबस्क्रायबरला माहिती आहे, पण काहींना माहीत नसेल तर अशा ठिकाणी हे असे जर डवरे आपण वन विभागामध्ये प्रत्येक ठिकाणी जंगलामध्ये जर बनवलं तर हे नक्कीच फायद्याचं ठरतील. तर माझे व्हिडिओ आहेत असे बरेच, तुम्ही पाहू शकताय की भेकर जे पाणी पिते ही कंपल्सरी या आमच्या डवऱ्यावरती आमच्या या भागामध्ये या रानामध्ये पाणी प्यायला येत होत्या आणि अजूनही पण येतात, पण आता सध्या पाऊस पडला त्याच्यामुळे ते आता आपल्याला या ठिकाणी दिसले नाहीत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे डवरे बनवतोय. तर माझा हा मॅसेज वन विभागापर्यंत पोचवा अशी माझी इच्छा आहे. तर चला मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.